महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुका पार पडतात. या जागांसाठी लढतीही निश्चित झाल्यात. त्या प्रत्येक जागेवर कोणाविरोधात कोण, किती जागांवर थेट भाजपा आणि काँग्रेस, भाजपा आणि ठाकरे तर शिंदे आणि ठाकरे समोरासमोर येत आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय lokmat. तर सर्वाधिक पंधरा जागांवर भाजपा आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये थेट लढत आहे. तर दुसरीकडे तेरा जागा अशा आहेत जिथे शिवसेना शिंदेचे उमेदवार ठाकरेंच्या शिवसेनेसोबत भिडतील. तर उर्वरित ठिकाणी आठ जागांवर भाजपची लढत शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत होईल. तर प्रत्येकी दोन जागांवर शिंदेच्या शिवसेनेचा सामना काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहे. तर दोन जागांवर ठाकरे अजितदादांच्या विरोधात लढतील आणि पाच जागा अशा आहेत जिथे भाजपा आणि ठाकरेंची शिवसेना समोरासमोर येणार आहे. आता सविस्तर पाहूयात या लढती कशा आहेत आणि कोणाच्या विरोधात आहेत. सुरुवातीला भाजपा आणि काँग्रेस यांच्या विरोधातली पंधरा जागांवर होणारी ही लढाई पाहूया. तर पहिला मतदारसंघ नंदुरबार, इथं हिना गावित भाजपच्या तर गोवाल पाडवी हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. धुळ्यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे भाजपा तर डॉक्टर शोभा बच्छाव काँग्रेसच्या उमेदवार आहेत. अकोलामध्ये अनुप धोत्रे भाजपचे उमेदवार आहेत. डॉक्टर अभय पाटील काँग्रेस तर प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असतील. अमरावतीमध्ये नवनीत राणा या भाजपच्या उमेदवार आहेत. बळवंत वानखेडे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर नागपूरमध्ये नितीन गडकरी भाजपा उमेदवार, विकास ठाकरे काँग्रेसचे उमेदवार आहेत. भंडारा गोंदियामध्ये सुनील मेंढे भाजपा उमेदवार, प्रशांत पडोले हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर गडचिरोली चिमूर इथं अशोक नेते भाजपकडून रिंगणात आहेत, तर नामदेव किरसान हे काँग्रेसकडून रिंगणात असतील. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार भाजपा उमेदवार तर प्रतिभा धानोरकर काँग्रेसकडून रिंगणात आहेत. लातूर महत्वाचा मतदारसंघ, इथे सुधाकर शृंगारे भाजपा तर शिवाजी काळगे हे काँग्रेसकडून. सोलापूर जिथे राम सातपुते भाजपाकडून आहेत तर प्रणिती शिंदे काँग्रेसकडून रिंगणात आहेत. नांदेडमध्ये प्रताप चिखलीकर हे भाजपचे उमेदवार आहेत तर वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून रिंगणात आहेत. जालनामध्ये रावसाहेब दानवे हे भाजपाकडून आहेत तर कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार आहेत. उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम हे रिंगणात आहेत भाजपकडून तर वर्षा गायकवाड काँग्रेसकडून उमेदवार आहेत. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल भाजपचे उमेदवार आहेत तर भूषण पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. पुण्यात मुरलीधर मोहोळ हे भाजपाकडून तर रवींद्र धंगेकर काँग्रेस आणि वंचितकडून वसंत मोरे रिंगणात आहेत. आता पाहूयात शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना तेरा जागांवर कुठे कुठे समोर येते. तर पहिली जागा बुलढाणा, जिथे प्रतापराव जाधव शिंदेच्या शिवसेनेचे आहेत तर नरेंद्र खेडेकर शिवसेना ठाकरेंकडून रिंगणात असतील. यवतमाळ वाशिम इथं संजय देशमुख यांना ठाकरेंकडून उमेदवारी दिली गेली आहे तर राजश्री पाटील शिवसेना शिंदेच्या उमेदवार असतील. हिंगोलीमध्ये बाबूराव कोहलीकर हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत तर नागेश पाटील आष्टीकर शिवसेना ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे शिवसेना शिंदेकडून तर राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरेंकडून रिंगणात असतील.
कल्याण हा महत्वाचा मतदारसंघ जिथे श्रीकांत शिंदे यांना शिंदेकडून उमेदवारी दिली आहे, तर वैशाली राणे दरेकर हे शिवसेना ठाकरेंकडून मैदानात आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे शिवसेना शिंदेकडून, तर चंद्रकांत खैरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून रिंगणात आहेत. उत्तर पश्चिम मुंबई महत्वाचा मुंबईमधला मतदारसंघ जिथे रवींद्र वायकर शिंदेकडून आहेत, तर अमोल कीर्तीकर शिवसेना ठाकरेंकडून रिंगणात आहेत. दक्षिण मुंबईत यामिनी जाधव शिवसेना शिंदेकडून उमेदवार आहेत, तर विद्यमान खासदार अरविंद सावंत शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत. हातकणंगले पश्चिम महाराष्ट्रातला महत्वाचा मतदारसंघ आहे जिथे शिवसेना शिंदेकडून धैर्यशील माने, शिवसेना ठाकरेंकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी रिंगणात आहेत. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे शिवसेना शिंदेकडून रिंगणात आहेत, तर अनिल देसाई शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी दिली आहे, तर राजन विचारे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. दोन्ही माजी महापौर इथं आमने सामने आहेत. राजन विचारे खरं तर विद्यमान खासदार आहेत, पण ते ठाण्याचे माजी महापौर देखील राहिले आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर संजोग वाघेरे शिवसेना ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदेकडून, तर भाऊसाहेब वाघचौरे शिवसेना ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत. भाजपच्या प्रत्येक सभेत टीका होतीये ती शरद पवारांवर, मग तो उमेदवार असो, उपमुख्यमंत्री असोत वा पंतप्रधान, सगळ्यांच्याच निशाणावर आहेत शरद पवार. आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि भाजपमधली लढत कशी आहे पाहूयात. रावेरमध्ये रक्षा खडसे भाजपाकडून तर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी शरद पवारांकडून रिंगणात आहेत. वर्धामध्ये रामदास तडस हे भाजपचे उमेदवार आहेत, तर अमर काळे राष्ट्रवादी शरद पवारांकडून रिंगणात असतील. दिंडोरीमध्ये भारती पवार या भाजपाकडून उमेदवार आहेत, तर भास्करराव भगरे राष्ट्रवादी शरद पवारांचे उमेदवार आहेत. भिवंडीमध्ये कपिल पाटील यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली आहे, तर सुरेश म्हात्रे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून रिंगणात आहेत. माढामध्ये रणजित निंबाळकर हे भाजपचे उमेदवार आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत. साताऱ्यात खूप विचारांती उदयनराजे भोसलेंना भाजपनं उमेदवारी दिली, तर शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवारांकडून रिंगणात आहेत. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील भाजपचे उमेदवार, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून. बीडमध्ये पंकजा मुंडे भाजपाकडून, बजरंग सोनावणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून. पक्षफुटीनंतर ठाकरेंचे बऱ्यापैकी आमदार आणि खासदारही गेल्यानंतर ठाकरेंनी पुन्हा आपला गड उभारायला सुरुवात केली आहे आणि यातच ठाकरे पाच ठिकाणी भाजपशी थेट लढणार आहेत. पहिला मतदारसंघ जळगाव, जिथं स्मिता वाघ भाजपाकडून तर करण पवार हे शिवसेना ठाकरेंकडून मैदानात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग नावाजलेला मतदारसंघ जिथे नारायण राणे भाजपा तर विनायक राऊत विद्यमान खासदार शिवसेनेचे उमेदवार आहेत, ठाकरेंचे उमेदवार आहेत. सांगलीमध्ये संजय काका पाटील भाजपचे उमेदवार, चंद्रहार पाटील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून, तर विशाल पाटील तिथं अपक्ष लढाई लढतायत. ईशान्य मुंबईमध्ये मेहर कोटेचा भाजपचे उमेदवार आहेत, तर संजय दीना पाटील शिवसेना ठाकरेंकडून रिंगणात आहेत.
पालघरमध्ये आता उमेदवारी निश्चित झाली आहे. हेमंत सावरा भाजपत, भारती कांबळे शिवसेना ठाकरेंकडून उमेदवार असतील. शिवसेना आणि काँग्रेस दोन ठिकाणी समोरासमोर येत आहेत. तर यामध्ये रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे उमेदवार, तर शिवसेना शिंदेकडून राजू पारवे. कोल्हापूरमध्ये श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली आहे, तर संजय मंडलिक हे शिवसेना शिंदेकडून रिंगणात आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आता दोनही राष्ट्रवादीचे गट समोरासमोर येणार आहेत दोन ठिकाणी आणि यात अर्थातच पवारांचा गड असलेला बारामती. सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आहेत, तर सुनेत्रा पवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडून. शिरूर मतदारसंघ जिथे अमोल कोल्हे विद्यमान खासदार पुन्हा एकदा रिंगणात आहेत, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाकडून रिंगणात असतील. तर दोन ठिकाणी ठाकरे आणि अजितदादा आता समोरासमोर येणार आहेत. यामध्ये धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरेंकडून, तर अर्चना पाटील राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून. तर रायगडमध्ये सुनील तटकरे विद्यमान खासदार आहेत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे, तर अनंत गीते यांना शिवसेना ठाकरेंकडून उमेदवारी देण्यात आली आहे. किती मतदारसंघ झाले तुम्ही मोजताय की नाही माहिती नाही, पण झाले सत्तेचाळीस, उरला एक परभणी. परभणीची जागा अजित पवार गटाला मिळाली, पण रासपाच्या महादेव जानकरांना ही जागा दादांनी दिली आणि त्यामुळेच आता परभणीमध्ये संजय जाधव शिवसेना ठाकरे गटाकडून रिंगणात आहेत, तर महादेव जानकर हे रासपचे उमेदवार तिथून निवडणूक लढतायत. महायुतीत नाराज जानकर हे महाविकास आघाडीकडून लढण्याच्या तयारीत असतानाच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत गळाभेटीचे फोटो त्यांचे व्हायरल झाले. भाजपा आपला विरोधक काँग्रेसला मात देण्यासाठी जुटलाय, तर गळ्यात गळे घालून फिरणारे शिवसैनिक एकमेकांच्या विरोधात लढतायत आणि त्यात पहिल्या दोन टप्प्यात मतदानाची टक्केवारी घसरली आहे आणि त्यामुळेच कुणाची ताकद किती, कोण मोठा भाऊ कोण लहान आणि यासोबतच विधानसभेचं बार्गेनिंग वाढवण्याची ताकद कोणात किती राहील हे येत्या चार जूनला कळेल. त्यामुळे ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.